बातमी आहे सिंधुदुर्गातनं. लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या सिंधुदुर्गमधील भराडी देवीच्या यात्रेला सुरुवात झाली आहे. अगदी पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. नवसाला पावणारी भराडी देवी अशा या देवीची ओळख आहे. 9 रंगांमध्ये भाविकांना सुलभ दर्शनाची व्यवस्था यावेळेला करण्यात आली आहे. मोठ्या संख्येनं गर्दी होते आणि हीच बाब लक्षात घेता वेगवेगळ्या 9 रांगा इथे लावण्यात आलेल्या आहेत. या देवीच्या दर्शनासाठी लाखो भाविक वेगवेगळ्या भागातनं संपूर्ण राज्यभरातनं दाखल होतात. पोलिसांचाही इथे चोख बंदोबस्त आहे. आमदार, खासदार, मंत्री हे देवीच्या दर्शनासाठी इथे येत असतात. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
भराडी आईची जत्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. पहाटे 3 वाजता या जत्रेला प्रारंभ झालेला आहे. मी जी दृश्य तुम्हाला जी या पाठीमागची सगळी जी दाखवत आहे ती पूर्ण ही जी लाईन आहे ती लाईन जी पूर्ण आहे ती मंदिरापर्यंत जाणारी आहे आणि अशा एकूण 9 रांगा पूर्ण केलेल्या आहेत. भराडी देवीच्या दर्शनाला पहाटे 3 वाजल्यापासून सुरू झालेला आपण पाहतोय. या ठिकाणी 400 ते 500 पोलीस तैनात केलेले आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने ST महामंडळाने चोख व्यवस्था केलेली आहे आणि माझ्या समोरची जी दृश्य आपण जी पाहत आहोत ती जी दृश्य आहेत ती पूर्ण 9 रांगांची पूर्ण दृश्य आहेत आणि नवसाला पावणारी देवी म्हणून याची ख्याती आहे ह्या देवीची. याच ठिकाणी मात्र अगदी गर्दीचा उच्चांक व्हायला आपण पाहतोय. ही जी दृश्य आहे ही जी लाईन आहे ती पूर्णपणे अशी ह्या मुख्य प्रवेशद्वारासमोरून अगदी तिकडेपर्यंत जातानाची आपण पाहतोय. अगदी भराडी देवीला या ठिकाणी आमदार असतील, खासदार असतील, मंत्री महोदय असतील या ठिकाणी सगळे हजेरी लावणार आहेत. काही वेळातच पालकमंत्री नितेशजी राणे ते सुद्धा या ठिकाणी दाखल होते. माझ्या पाठीमागची ही दृश्य आपण पाहिली आहेत. अगदी गर्दीचा उच्चांक आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन सौरभ सह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg, Anganewadi.